JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा sindhudurg जिल्हा दौरा यशस्वी झाला. हा दौरा यशस्वी झाल्यामुळे दोन्ही राणे बंधूंना धावत पळत sindhudurg त येऊन पत्रकार परिषद घ्यावी लागली. राणेंच्या कार्यकर्त्यांमध्ये आता हिंमत राहिली नाही, राणेंचे कार्यकर्ते गुन्ह्यांना घाबरतात, असा खरमरीत टोला युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी लगावला. पहा नेमके काय म्हणालेत युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक आमदार नितेश राणेंवर टीका करताना.
नमस्कार, सर्व पत्रकार मित्रांचे पहिल्यांदा स्वागत करतो. आजच्या प्रेसमध्ये आमचे तालुका प्रमुख उत्तम लोके, आमचे युवा सेनेचे तालुका समन्वयक तेजस राणे, निसारभाई आज उपस्थित आहे. आजची प्रेस अशासाठी आहे की जी काल नितेश राणे, आमदार नितेश राणे जी प्रेस घेतली आणि 4 तारीखला जी sindhudurg दौरा उद्धवजींचा झाला त्यावरती त्यांनी प्रेस घेतली. खरं म्हणजे मला सांगायचं आहे की जी प्रेस तुम्हाला मुंबईवरनं धावत पळत येऊन घ्यावी लागली, कारण जी जशी काय बुडाखाली आग लागली त्या पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या दिवशी मुंबईवरनं धावत येऊन दोघेही भावांना इथे येऊन sindhudurg त प्रेस घ्यावी लागते. याचाच अर्थ असा होता की ज्या sindhudurg दौरा उद्धवजींचा होता तो पूर्णपणे सक्सेस झालेला आहे, पूर्णपणे सफलतापूर्वक झालेला आहे. आणि जे काही वातावरण निर्मिती ह्या sindhudurg मध्ये उद्धवजीच्या दौऱ्याने झाली ती वातावरण निर्मिती तुम्ही काय या प्रेसवरती तोडू शकत नाही. मुळात त्यांनी काही मुद्दे या प्रेसमध्ये मांडले, त्या मुद्द्यांवरती आम्हाला बोलायचं आहे. मुळात त्यांनी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही आदेश दिलेले आहेत की तुम्ही काही शांत राहा. खरं म्हणजे जे आदेश तुम्ही देताय, 2014 सालामध्ये ज्यावेळी नारायण राणेंचा पराभव झाला तिथेच ही दहशत मोडून पडलेली होती. त्यामुळे तुमच्या कार्यकर्त्यामध्ये, राणे समर्थकांमध्ये कुठच्याही काही करण्याची हिंमत आतापर्यंत राहिलेली नाही. तुमचे कार्यकर्ते जे केसेस होत आहेत, गुन्हे दाखल होत आहेत, त्याला घाबरलेले आहेत पूर्णपणे. त्यामुळे त्यांची येण्याची हिंमत आता राहिलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही कुठचेही आदेश द्या अगर नको द्या, त्यामुळे ते शांतच राहणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगितलात की पहिल्याच वेळी प्रेस जेव्हा सुरुवात झाली त्यावेळी तुम्ही सांगितलात की RSSचे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत, त्यामुळे मी मर्यादा सोडून काही बोलणार नाही. पण तुम्ही बघितलं असाल की मर्यादा सोडून नितेश राणे ज्यावेळी प्रेस चालू झाली आणि शेवटी प्रेसच्या शेवटी मर्यादा त्यांनी सोडली आणि त्या मर्यादा सोडल्यानंतर त्यांनी बरीचशी उदाहरणं दिली, भटक्या कुत्र्यांची उदाहरणं दिली. पण तुम्हाला एक लक्षात घ्या, जी तुम्ही मर्यादा सोडली त्याचं उदाहरण आहे की जे पाळीव कुत्रे असतात, भटके कुत्रे असतात, त्यांची तुम्ही शेपूट बघितला असाल तर ती शेपूट जरी नळीत घातली किंवा ती सरळ करण्याचा प्रयत्न केला तरी कधी सरळ होत नसते. त्याच पद्धतीने पहिल्यांदा तुम्ही मर्यादा बोलता आणि त्यानंतर तुम्ही प्रेसवरती वैयक्तिक टीका जाऊन सगळ्यांवरती करता. ह्यातच तुमची लक्षात आलं की किती संस्काराने तुम्ही ही प्रेस घेतलेली आहे. त्यामुळे आणि ही सभा किती तुम्हाला झोंबलेली आहे हे तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येतं. भर सभेमध्ये तुम्हाला तुमच्या भावांना भर सभेमध्ये एखाद्या प्रेसमध्ये तुम्हाला शिवाय द्याव्या लागत आहेत. ही तुमची शोकांतिका आहे आजची या प्रेसची, तुमच्या प्रेसची, की तुम्हाला भर प्रेसमध्ये शिवाय द्याव्या लागतात. खरं म्हणजे दुसरा एक मुद्दा त्यांनी असा मांडला की सरपंचांचे किती प्रवेश झाले बघा, आमच्याकडे किती माणसं येत आहेत बघा. खरं म्हणजे तुम्ही सरपंचांना कुठच्याही विकत घेऊ शकता. या सभेने जाहीर केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे की तुम्ही सरपंचांना विकत घेऊ शकता, पण शिवसैनिकांना आणि शिवसेनेच्या जनाधाराला विकत घेऊ शकत नाही. खरा म्हणजे जो ह्या विधानसभेमध्ये ही जी सभा आहे ती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की उद्धवजींचं स्वागत पटवर्धन चौकात ठरलेलं होतं. पण 4 तारीखला आम्ही डिक्लेअर केली सभा आणि जी 24 तासात जी सभा जवळजवळ 5 ते 6 हजारचा मॉब घेऊन येऊ शकते कणकवली विधानसभेचा केवळ, त्यामध्ये आणि निर्भय बनवसारख्या सभेला सुद्धा 2-3 हजार लोक जमा होऊ शकतात. म्हणजे नितेश राणेंनी समजून घ्यावं की किती जनाधार तुमच्या विरोधात आहे, किती अंधरकरण तुमच्या विरोधात आहे. येत्या विधानसभेच्या इलेक्शनला, निवडणुकीला आणि लोकसभेच्या निवडणुकीला समजेल की ह्या विधानसभेमध्ये कोणाचं राज्य राहिलेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.